राष्ट्रमाता जिजाऊंना सर्वप्रथम अभिवादन. या समारंभामध्ये हा दुसऱ्या टप्प्यामध्ये हा कार्यक्रम आपला समारोपाकडे जातो आहे. अत्यंत कमी वेळेमध्ये मी आपलं मनोगत ठरलेल्या वेळेमध्ये व्यक्त करणार आहे. भीगती आंखों के मंजर नहीं देखे जाते, भीगती आंखों के मंजर नहीं देखे जाते, हमसे अब इतने समुंदर नहीं देखे जाते. जिंदा रहना है तो हालात से डरना कैसा, जंग लाजिम हो तो लश्कर नहीं देखे जाते. काही जेवण आहे याच्यानंतर, त्याच्यामुळे थोडं आपण सहकार्य करावं. आदरणीय विजय घोगरे साहेब यांचा हा गौरव समारंभ आहे. याला कुठेही सेवापूर्ती सेवानिवृत्ती असं म्हटलेलं नाही. आतापर्यंत भारत देशात आणि जगामध्ये जे दोन कार्यक्रम होतात, विशेषतः श्रद्धांजली सभा आणि एखादा जेव्हा अधिकारी रिटायर होतो तेव्हा तिथे माणसं त्या दोघांविषयी चांगलंच बोलतात. जरी दहशतवादी, गुंड, खुनी माणूस जरी मेला तर असा माणूस झाला नाही, समाजावर याचे फार उपकार झाले असं म्हणायची पद्धत असते. परंतु तुकाराम महाराज म्हणाले, मोले घातले रडाया नाही असू नाही माया. त्यात सत्यता असते असं नाही, परंतु आजचा समारंभ अतिशय वेगळा आहे. लोक अंतकरणापासून या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतायत आणि त्या सद्भावनेला शंभर टक्के जो माणूस पूर्णत्वाला उतरलेला आहे तो म्हणजे विजय घोगरे साहेब आहेत. ही अतिशयोक्ती नाही. घोगरे साहेब मराठा सेवा संघाचे अध्यक्ष आहेत, अधिकारी आहेत. त्यांचा सगळा जीवनपट आपण बघितलेला आहे, मी त्याच्यात जाणार नाही. परंतु हा जो ग्रंथ आम्ही निर्माण केलेला आहे, हा ग्रंथ निर्माण करण्याची सूचना आदरणीय खेडेकर साहेबांनी मला केली आणि सांगितलं की आपलं घोगरे साहेबावर ग्रंथ झाला पाहिजे. त्याच्या पाठीमागे एक असा उद्देश आहे की आपण मायबापाच्या पोटी मूल म्हणून एखादं लेकरू जन्माला येतं आणि ते पुढे जर महापुरुष आणि समाजाच्या हितासाठी विचार घेऊन कार्यरत राहिलं तर ते केवळ त्याच्या मायबापाचं राहत नाही, ते जगाचं होतं. आणि हे विजय घोगरे हे आता व्यक्ती राहिलेले नाही, ते एक विचार झालेले आहेत. आणि म्हणून त्यांना आता पर्सनल लाईफ नाही. अनेक लोक सल्ला देतात की आता इथून तुमच्या कुटुंबाकडे बघा, कुटुंबाकडे बघा. अरे कुटुंब तुम्ही बघा, एखादा माणूस मोठा होतो तेव्हा त्याच्याबद्दल भावकी आणि नातेवाईक हे चांगलं बोलणं हे जगातलं दुर्मिळ उदाहरण म्हणजे घोगरे साहेब आहेत. लोक नसतात, बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाव नहीं फल लगे अति दूर. सगळे लोक शिव्या घालतात, लय मोठा आहे पण आमच्या का उपयोगाचा आहे. परंतु त्यांचे त्यांनी इतक्या देशात त्यांचे नातेवाईक भाऊबंद पाठवलेत. अठ्ठावीस इंजिनियर, तेरा डॉक्टर, चौदा शास्त्रज्ञ, पंधरा प्राध्यापक, तेरा डॉक्टर, सतरा राजकारणी, कंबोडिया, जपान, अमेरिका, इंग्लंड, भारताचं दळणवळण मंत्री जर त्यांना केलं तर भारताचे संबंध सुधारतील अशी परिस्थिती आहे.
इतका त्यांचं नेटवर्क, ते कुठलं कुटुंबाकडे बघतील, त्यांना कुटुंबच नाही आता. अवघाची संसार सुखाचा करीना आनंदे भरीन तिन्ही लोक, ही जी तुकोबांची भूमिका आहे त्यांना शंभर टक्के लागू होते. हे विजय घोगरे साहेब आहेत. जगाचे आता ते झालेले आहेत, त्यांचा एक सामाजिक विचार म्हणून त्यांच्याकडे आपण बघायला पाहिजे. खेडेकर साहेबांनी सांगितलं की हा विचार आहे आणि म्हणून केवळ चाळीस दिवसामध्ये हा चारशे साठ पानाचा ग्रंथ आम्ही तयार केलेला आहे. आणि हा ग्रंथ विजय घोगरे नावाच्या व्यक्तीचं हे चरित्र नाही, तर हे एका सामाजिक चळवळीतल्या सुंदर जगण्याचं तत्वज्ञान म्हणजे हा ग्रंथ आहे, हे पहिल्यांदा आपण समजून घेतला पाहिजे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी चारशे वर्षापूर्वी तलाव आणि पाण्याबद्दल काय सांगितलं एक कोटेशन दिलेलं आहे, आणि दुसरं राजर्षी शाहू महाराजांचं एक कर्नल फेरिसला लिहिलेलं पत्र इथं दिलेलं आहे. शाहू महाराज तेव्हा अठराशे एकोणीसशे दोनच्या कालखंडात म्हणतात फेरिसला की मला जगात नव्हे तर भारतात नव्हे तर आशिया खंडात सर्व मोठं सर्वात मोठं धरण मला कोल्हापूरला बांधायचं आहे. आणि या छत्रपती आणि शाहूंचा विचार घेऊन ज्यांनी आपल्या जीवनामध्ये खरं म्हणजे हे काम केलं त्यांचा हा ग्रंथ आहे. त्यांच्या प्रशासकीय कामावर मी बोलणार नाही, चरित्र लिहिताना काय अडचणी आल्या फक्त त्या मी आपल्याला सांगून थांबणार आहे. साहेबांनी तर मला सांगितलं ग्रंथ लिहायचं, पण लिहायचा कसा आणि माहिती कशी मिळवायची. तुम्हाला माहित आहे विजय घोगरे साहेब अडीच तासापासून कसं एकत्र बसलेत हा एक चमत्कार आहे. कारण त्यांना पाच मिनिटं लक्षवेधक काय ऐकावं त्यांच्याकडून तर शक्य नाही, ते थांबू शकत नाहीत एका ठिकाणी, इतके बहुआयामी व्यक्तिमत्व आहे ते. आणि ते जेव्हा एखादं वाक्य बोलतात त्याच्यात जर दहा शब्द असले तर आठ आपल्याला कळत नाही, शेवटचे दोन कळतात, तेवढं करून टाक. काय करायचं, का जगाला आग लावायची की स्वतः मरायचं काहीच कळत नाही. आणि त्यांची भाषा जावा, सी प्लस प्लस अशा प्रकारचे काहीतरी असते, कळणं अत्यंत अवघड आहे. आता त्यांची माहिती कशी घ्यायची, त्यांचं कम्युनिकेशन, ह्युआंग स्वांग नावाचा प्रवासी आला, उलटा तिलटा भारत फिरला, त्यानंतर भारतातला पहिला माणूस विजय घोगरे आहे जो जगभर फिरला. त्यांनी नकाशा तयार केला. आत्ता जरी त्यांनी ठरवलं, प्रधानमंत्र्यांनी बोलवलं तरी आता जातील समारोपाला परत येतील, इतकं प्लॅनिंग भारी आहे त्यांच्याकडे. लोक म्हणतात नासाने मंगळावर पाणी शोधण्याकरता, चंद्रावर पाणी शोधण्याकरता यानं पाठवली. मी म्हणतो घोगरे साहेबांना पाठवा, तिथं धरण बांधतील आणि दुष्काळी भागाला पाण्याचा आराखडा तयार करून भारतात परत आणतील. स्वर्गात पाण्याची देवता वरुण आहे, भारतात विजय आहे. ही अतिशयोक्ती नाही, ह्या माणसाचं ते कार्यकर्तृत्व आहे. म्हणलं आता चरित्र लिहायचं कसं, मी वैतागलो त्या साहेबांना फोन करायचा, कधी भेटू नाही रे, काही नाही. आता त्यांची माहिती कशी, इतका म्हणजे का जगावर उपकार करून विसरून जाणारा पहिला माणूस माझ्या बघण्यातलं म्हणजे ते आहे. म्हणजे उजव्या हातानं दान द्यावं, आमची आजी म्हणायची तर डाव्या हाताला कळू नये. लोक टमाटा जरी दिले ते पंधरा वर्ष सांगतात मी याला टमाटा खाऊ घातलं म्हणून.
पण त्यांना त्यांनी इतकी त्यांना उपकार करतात, विसरून कसं जावं हे त्यांच्याकडून शिकावं, हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य आहे. विनम्रता काय असते त्या माणसाकडून शिकावं. आणि म्हणून आता ही माहिती काढाय खूप त्यांच्या ते काही सांगायलाच तयार होईनात. आता चरित्र लिहायचं कसं, तर खेडेकर साहेबांनी मला एक दुसरा मूलमंत्र दिला, आमच्या सर्वांचे आका. आता ते पुढे नाव काय, नावं जरी शब्द वाईट असले तरी चांगल्या माणसाला लावलं की त्याचा अर्थही चांगला होतो. गुंडा दहशतवाद्याला लावलं की गुंडा होतो, सत्पुरुषाला लावलं की सत्पुरुष होतो. शब्दांचे सुद्धा अर्थ बदलण्याची ज्यांच्या ताकद आहे ते खेडेकर साहेब आणि विजय घोगरे साहेब आहे. ही ताकद आहे, ते हे कर्तृत्वातून त्यांनी सिद्ध केलेली आहे. हा पुस्तक लिहायचं कसं, त्यांनी मला सांगितलं, अरे त्यांची जी मिसेस आहे वंदनाताई, ही त्यांच्या नात्यातलीच आहे, मामाचीच मुलगी आहे, त्यामुळे तू फार नादी लागू नको, त्यांना भेट आणि दोन्ही कुटुंबाची माहिती तुला मिळेल. आणि त्यांनी सांगितलेलं फायनल. आता मी जेव्हा वंदनाताईंना भेटलो, उशिरा भेटलो, तुमच्या माहिती करता सांगतो, वंदनाताई ह्या त्यांच्या मामाचीच मुलगी आहेत. परंतु आपल्याकडे एक म्हण आहे, मामाची मुलगी म्हणजे अर्धी बायको. म्हणजे मामाच्या मुलीशी लग्न केलं तर काही फार कोणाला आश्चर्य वाटत नाही. पण घोगरे साहेब तिथे सुद्धा कायदेशीर आहेत. त्यांनी आधी रीतसर प्रेम करून मग त्यांच्याशी लग्न केलेलं आहे. तिथेही त्यांनी प्रॉब्लेम क्रिएट, आपल्या शिस्तीनच जाणारा माणूस आहे. सगळ्यात दोन गोष्टी त्यांनी कोणत्या चांगल्या केल्या असतील तर आमचे खेडेकर साहेब नेहमी सांगतात की चांगली बायको कोण, तर चांगली सद्गुणी बायको कोणती, तर स्वतःच्या मनाने जी नवरा निवडते आणि त्याच्याबरोबर संसार करते ती चांगली बायको. तिला बाकी काही सिद्ध करायची गरज नाही. ते लग्न केलं तरच ती चांगली झाली, तिला काही सिद्ध करायची गरज नाही. पण चांगला नवरा कोणता, तर साहेबांनी आम्हाला सांगितलं, जो आपल्या बायकोच्या भुवयाला स्वतःच्या जीवनाचे होकायंत्र मानतो तो सर्वश्रेष्ठ नवरा. साहेबांनी जरी ही व्याख्या केली असली तर शंभर टक्के त्या व्याख्येत बसणारे म्हणजे विजय घोगरे साहेब आहेत. आणि मग त्यासाठी मी ताईंकडे गेलो आणि त्यांच्याकडून सगळं माहिती घेतली. माहिती स जेव्हा ती माहिती घ्यायचा मी प्रयत्न केला तेव्हा माझं असं लक्षामध्ये आलं, हा प्रेमविवाह तर आहेच, परंतु त्यांचं जेव्हा आकलन हे चरित्र लिहायचं कसं तेव्हा माहिती घ्यायला लागलो तर आपल्याला आश्चर्य वाटेल की त्यांच्याकडून तर माहिती घेतलीच, परंतु हे साडेचारशे पानं तर नाही. लिहिताना असा विचार आला, मी गुगलवर सर्च केलं, तुम्ही पण सर्च करा, हा भारतातला एकमेव व्यक्ती आहे की साडेचार लक्ष पेज याची माहिती गुगलवर घोगरे साहेबाशी संबंधित आहे, सर्च करून बघा. इतकी अफाट माहिती त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल आहे, त्यांनी जे काम उभं केलेलं आहे. माणसं आभाळा एवढी मोठं असत मोठी असतात, ती आपल्या आजूबाजूला असतात, आपल्या लक्षात येत नाही, पण ती आपली असतात. त्यासारखं सुदैव आणि आनंद जगात दुसरा कोणताही नसतो. ते घोगरे साहेब आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून इतका मोठा आभाळा एवढा माणूस आमच्यासोबत आहे याचा आम्हाला अभिमान वाटला. एकोणीसशे ब्याण्णवला ते मराठा सेवा संघात आले, मी पण तेव्हाच आलो. दोन हजार सतराला ते मराठा सेवा संघाचे अध्यक्ष झाले आणि सामाजिक काम खेडेकर साहेबांच्या विचारानुसार त्यांनी करत असताना एक वेगळी ओळखसुद्धा त्यांनी समाजामध्ये निर्माण केली.
हा ग्रंथ लिहित असताना फक्त पाच टप्पे आहेत त्यांचे, तेच सांगणार आहे. पहिले त्यांचं कुटुंब आहे, ते कुटुंबाचा आपल्याला माहिती आहे तो एक भाग आहे. दुसरा भाग आहे त्यांची प्रशासकीय सेवा. तिसरा भाग आहे त्यांनी पदोन्नतीमध्ये आरक्षणाच्या संदर्भात दिलेला अठरा वर्षाचा लढा. आणि त्यानंतर त्याच्या पुढचा भाग आहे मराठा सेवा संघाचं काम. आणि त्याच्यानंतर पाचवा जो भाग आहे इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स या संघटनेचं त्यांनी केलेलं काम. आणि त्यांनी जर संधी दिली तर सहावा जो खंड त्यांचा लिहावा लागणार आहे त्यांचं राजकीय जीवन त्यांनी ठरवलं तर पुढच्या काळात. अनेकांना आश्चर्य वाटतं, ते कोणत्याही राजकीय पक्षाचे नाहीत पण सगळ्या राजकीय नेत्यांना ते आपले वाटतात. हे त्यांचं एक वेगळं गडबंगाल आहे, ते आपण कधी सोडू शकत नाही. सगळ्यांबरोबर त्यांचे संबंध आहेत, सगळी माहिती, कोणालाही वाटते हा माणूस आपल्यासोबत पाहिजे. हा माणूस या पद्धतीने अशा प्रकारचं वेल विशर्स निर्माण करणं हे देवाला सुद्धा शक्य झालं नाही. आहे की नाही माहिती नाही, पण देवाला सुद्धा सगळे चांगले म्हणत नाही, देवाचे सुद्धा शत्रू असतात. पण शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट आणि वाढवी महत्व वडिलांचे, हे तुकाराम महाराजांचे शब्द ज्यांनी आपल्या जीवनातून यथार्थ केलेत ते आमचे विजय घोगरे साहेब आहेत. हे त्यांचं एक अतिशय आगळं वेगळेपण आहे असं मला या निमित्तानं आपल्याला सांगावं लागतं. आदरणीय घोगरे साहेबांनी मराठा सेवा संघासाठी हे जे चार पाच टप्पे केले ते महत्त्वाचे आहेत. त्यांनी आईवडिलांच्या पोटी जन्म घेतला, शेतकरी होते, परंतु शेतीमातीसाठी कष्टकऱ्यांसाठी त्यांनी अतुलनीय अपार असं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल ह्या जो ग्रंथ आहे याच्यामध्ये सव्वाशे पानाचं त्यांचं चरित्र मी लिहिलेलं आहे. त्याचबरोबर चौसष्ट लेख आहेत, वंदनाताईंची मुलाखत आहे, त्यांचा पत्रव्यवहार पण आपण त्या ठिकाणी छापलेला आहे. त्या काळामध्ये त्यांनी एकच केलं, आपल्या कुठल्याही ग्रंथामध्ये चांगली बायको मिळावं म्हणून कुठलंही यज्ञ हवन मंत्र काहीच नाही आहे, कुठलंच नाही आहे. पण चांगला नवरा मिळावून हजारो तुम्हाला सगळे उपासना मंत्रतंत्र सापडतील. परंतु आदरणीय घोगरे साहेबांनी दोन गोष्टी जीवनात महत्त्वाच्या केल्या. एक, त्यांनी शिक्षणावर प्रेम केलं आणि दुसरं वंदनाताईवर केलं. त्यांच्यामुळे ऐंशी टक्के जीवन त्यांचं सुखी आणि समृद्ध झालं. म्हणजे त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने कटाक्षाने, म्हणजे बारावीला असतानाच त्यांनी जीवनाचे ध्येय ठरवून टाकाय टाकलं, क्लास वन अधिकारी व्हायचं आणि दुसरं वंदनाशी लग्न करायचं. आणि त्यामुळे ह्या दोन गोष्टी त्यांनी केल्या आणि त्यामुळे त्यांना घराकडे परतून बघावं लागलं नाही. वंदनाताईंनी ज्या पद्धतीने आपल्या कुटुंबाचा संसार केला, घोगरे साहेबांना सांभाळलं, हे अतुलनीय असं काम आहे, त्याची आपण तुलनाच करू शकत नाही. एक दाम्पत्य जीवन किती चांगल्या पद्धतीचं असावं त्याचं अलीकडच्या काळातलं सर्वोत्कृष्ट उदाहरण खेडेकर साहेबांनंतर ते आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्यांच्याप्रमाणे माझा नंबर पंधरावा सोळावा लागेल, माझंही लग्न झालेलं आहे. <laughs> तर या पद्धतीने आपण त्या या विचार आपण या पद्धतीने करावा असं मला वाटतं. दुसरा एक त्यांच्याकडे दुसरे दोन तीन फक्त रेकॉर्ड आहेत. आशिया खंडात सर्वात वेगवान धरण बांधण्याचं काम हे त्यांच्या मनावर रेकॉर्ड आहे. दुसरा एक रेकॉर्ड त्यांचा असा आहे की त्यांनी जे प्रेमपत्र पाठवली ताईंना, तो सुद्धा एक वैश्विक विक्रम आहे.
आणि त्यांची स्टाईल अशी होती, ताई बारावीला शिकायला होते दयानंद कॉलेजला, तेव्हा हे पत्र पाठवायचे, तेव्हा तिथे रेक्टर आणि सगळ्या मुलींचं वसतिगृह असल्यामुळं ते पत्र फार तपासून त्यांच्यापर्यंत जायचे. जसं ब्रिटिश काळात जावत जात होते स्वातंत्र्य योद्ध्याचे, तसं वाचून जात होते तसं होतं हे पत्र. मग त्यांनी काय हुशारी केली त्याच्यामध्ये, तेव्हा सुद्धा डोकं लावलं, प्रेषक म्हणून त्यांच्याच वडिलाचं, ताईंच्या वडिलाचं नाव मारुती झोळ हे टाकायचे आणि पाठवायचे. तर ते रेक्टर आणि तिथल्या मुली हेवा करायच्या ताईंच्या की बाप असावा तर असा, आठ दिवसाला पत्र आहेच. एक आदर्श बाप कसा असावा ते म्हणजे मारुतीराव झोळ. पण हा काळजी करणारा माणूस वेगळा होता हे त्यांना शेवटपर्यंत कळलं नाही. हे आज मी तुम्हाला सांगितलं माहितीसाठी. त्यांचा जे दोघांचा पत्रव्यवहार आहे प्रतिनिधिक स्वरूपात त्या ग्रंथात मी छापलेला आहे. पण मी काल खेडेकर साहेबांना सांगितलं की साहेब त्यांचं जे काही हे फाडून टाक असं साहेबांनी सांगितलं, तर वंदना ताईंनी जपून सगळे पत्र ठेवले, त्याच्यामुळे कॉपीराईट सगळे ताईंकडे आहे, त्यांची परवानगी आपण घेतलेली आहे. मराठी साहित्य विश्वामध्ये तरुणपणामध्ये एकमेकाशी पत्रव्यवहार किती उंचीने करता येतो, त्यांच्यातील जर ते पत्र वाचले तुम्ही तर तुम्हाला जीवनाचं तत्वज्ञान एक पंधरा सोळा वर्षाचा मुलगा कशा पद्धतीने एखाद्या मुलीशी व्यक्त करू शकतो, एखादी मुलगी आपल्या भावी पतीशी कशा पद्धतीने संवाद करू शकते, याचं सर्वोत्कृष्ट उदाहरण एक साहित्य क्षेत्रामध्ये त्यांच्या पत्रव्यवहारातून निर्माण होईल असा तो ग्रंथ आपल्याला करायचा आहे. पुढे आपण तो कार्यक्रम करणार आहे. अनेकांच्या डोळ्यामध्ये काही म्हटलं की बाबा तुमची दुसरी इनिंग सुरू झाली, अरे त्यांची पहिली कधी सुरू झाली? त्यांचं जीवन हाच एक संघर्ष आहे. आणि म्हणून इनिंग बिनिंग काही नाही, तर त्यांचं संपूर्ण म्हणजे दुःखी असतात लोक. काही लोक उगाच एरंडर पेल्यासारखं आता त्यांची रिटायरमेंट आहे, उद्या काय करायचं. ऐंशी टक्के अधिकाऱ्यांसमोर प्रश्न असतो रिटायर झाल्यावर उद्या काय करायचं, सकाळी ड्रायव्हर गेलं, बंगला गेला, माणूस नाही, बायको ऐकणार, मग हे जाऊन स्वयंपाकघरात जाऊन कांदा कसा कापावा, गाजर कसं कापावं हे तिथं करायला लागतं. तसल्या भानगडी साहेबांच्या नाही आहेत. तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्हाला एकशे दहा वर्ष जगायचं असेल तर सामाजिक संस्था जॉईन करा, मराठा सेवा संघात या, म्हातारं होणार नाही, लवकर मरणार नाही. आमचे निर्मल कुमार देशमुख आजही एकदम वर्ल्ड हेल्थची जर काही एखादी स्पर्धा झाली तर त्यात पहिला क्रमांक गोल्ड मेडल त्यांनाच मिळेल. इतकं सौंदर्य बघा तुम्ही कसा चेहरा आहे, हास्य किती आहे. साहेबांकडे बघितलं तर वाटणार नाही ते दोनशे वर्ष जगायचे त्यांचा निर्धार आहे. कशी कशी ऊर्जा आहे ही. तुम्ही सामाजिक चळवळ जोडा, समाज हा कुटुंब झाल्यानंतर ह्या तुमच्या वेदना आणि दुःख नाहीसं होतं. ते घोगरे साहेबांकडे बघून आपल्याला शिकायला येतं. दुसरा एक रेकॉर्ड त्यांचा आहे की ते अठ्ठ्याऐंशीला बी ई उत्तीर्ण झाले आणि त्यांनी पहिलंच ठरवलं होतं की आपल्याला एम पी एस सी देऊन अधिकारी व्हायचं आहे. आता ते एम पी दुर्दैव एक असं झालं, आमच्या मराठवाड्यातले शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांनी महाराष्ट्राला झिरो बजेट लागू केलं आणि एम पी एस सी पाच वर्ष झालीच नाही. त्याच वर्षी ते झाले असते अधिकारी, आज सेक्रेटरी म्हणून सेवानिवृत्त झाले असते. परंतु ती परीक्षा एकोणीसशे त्र्याण्णवला झाली. एम पी एस सी निर्माण झाल्यापासून आत्तापर्यंत सर्वोच्च मार्क घेण्याचं रेकॉर्ड सुद्धा त्यांच्याच नावावर आहे. पाचशे बहात्तर मार्क पडले, त्यांची डिग्री पुस्तकात छापली, आपल्या सन्माननीय महानेत्यासारखं नाही.
ह्याच्या डिग्री आहे, मार्क आहे, सगळंच आहे. खोटं आपण काही बोलत नाही, पुराव्यासहित सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. हा त्यांच्या जीवनातला रेकॉर्ड आहे. डॉक्टरेट केली त्यांनी, अनेक भाषा त्यांना येतात, कोणत्याही विषयावर ते बोलू शकतात. इतका विनम्र, साधा, सद्गुणी एखादा पुत्र कैसा असा, मुलगा कसा असावा, एखादा चांगला पती कसा असावा, भाऊ कसा असावा, सहकारी कसा असावा, सामाजिक कार्यकर्ता असावा, याचे जर पॅरामीटर लावायचे असेल तर सगळ्यामध्ये शंभरपैकी शंभर मार्क मिळवणारं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व ते आपल्यात आहे. यासारखं सुदैव शब्दाच्या मर्यादा जरी असल्या तर दुसरं कोणतं नाही. आणि म्हणून हे त्यांच्यावर ह्या त्यांच्या संदर्भाचे अनेक रेकॉर्ड आहेत. त्र्याण्णवला त्यांनी एम पी एस सी दिली आणि त्यातून ते पुढे गेले. मी समारोपाकडे येतो, वेळेच्या मर्यादा आहेत, आपल्याला माहिती आहे. आपल्याला जेवण पण करायचं आहे, साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. एका खेड्यामध्ये जन्माला येऊन त्यांनी त्या पद्धतीने आपलं काम केलं, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला जेव्हा आता काय लिहावा हा प्रश्न होता, तर त्यांच्या प्रत्येक जीवन कार्यावर पाच पाच आपले पाचशे पाचशे पानाचे खंड होतील इतकं मोठं त्यांचं काम आहे. आज धरणग्रस्तातले प्रत्यक्ष माणसं, आणि हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या माणसाचं घर धरणामध्ये गेलेलं आहे, ज्या माणसाची शेती धरणामध्ये गेलेली आहे, तो माणूस जगात कोणालाच चांगलं म्हणत नाही. तसं अजून जन्माला यायचं असं मला वाटत होतं, पण ज्यांचं धरण खे घोगरे साहेबांनी धरणात ज्यांची जमीन बुडवली, ज्यांची घरं बुडवली, त्या धरणग्रस्त माणसाला वाटतं की घोगरे साहेब आपला देव आहे. ह्या माणसाची काय कॅपॅसिटी असेल याचा तुम्ही विचार करा. माझं स्वतःचं उदाहरण आहे. निजाम काळापासून माझ्या गावाच्या बाजूला लेंडी नदी आहे, तिथं सर्वे होत होता. निजामानं ठरवलं होतं तिथं धरण झालं पाहिजे. बेचाळीस वर्षापूर्वी त्याचा पाया खणला गेला आणि ते धरण होत नव्हतं. परंतु इकडे आल्याबरोबर वर्षभरामध्ये ते लेंडी धरण माझ्या गावाला लागून आहे, ते त्यांनी वर्षभरात त्याचा प्रश्न सोडवला. मी सुद्धा हेलिकॉप्टर घेऊन दोन दिवस दोन वर्षांनी येऊ शकतो, एवढी समृद्धी माझ्या भागाला येऊ शकते. माणसं आभाळा एवढी करणं हे सामाजिक संघटनेचं पहिलं उद्दिष्ट आहे. ते घोगरे साहेबांनी आपल्या वर्तनातून परिवर्तित केलेलं आहे, माणसाच्या जगण्याला आधार दिलेला आहे, म्हणून हे ग्रेट आहेत. आणि त्या पद्धतीचं हे त्यांचं जे जीवनमान आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. पुढील त्यांच्या आयुष्याचा टप्पा, पुढील अनेक खंड आपण त्या माध्यमातून प्रकाशित करणार आहोत, लिखित करणार आहोत. आदरणीय खेडेकर साहेबांनी ज्या पद्धतीने आम्हाला घडवलं, वाढवलं, त्या माध्यमातून आपल्याला पण विनंती आहे, मराठा सेवा संघातच या असं आमचं म्हणणं नाही, पण तुम्ही कुठल्याही आवडलेल्या सामाजिक संघटनेमध्ये, सामाजिक संस्थेमध्ये जा, रिटायर झाला तर तुम्हाला दुःख होणार नाही. जणू काही नवरदेव लग्नाला निघालाय अशी आज बॉडी लँग्वेज घोगरे साहेबांची आहे. गाडी सजवली, फुलं काय लोकं टाकतायत, ड्रेस नवीन घेतलाय, म्हणजे त्यांना दुःखच नाही. उद्या काय करावं त्यांच्या पुढे प्रश्न नाही. आणि म्हणून हे अप्रतिम असं हे दाम्पत्य जीवन, समाजाचं काम करून सुद्धा किती आनंदाने राहता येतं, त्यांच्या एवढं प्रेशर कुणावरच नाही, पण ते प्रेशर झिरो घेतात. त्यांच्या मोबाईलमध्ये एवढी ताकद आहे, अनुभव एवढी ताकद आहे, ते आत्ता मोबाईलवरून काही करू शकतात. म्हणजे बॉम्बस्फोट नाही घडवतात, कोणताही प्रश्न ते चुटकीसरचे मेसेज केला की प्रश्न सुटतो. इतकी ताकद त्यांच्या शब्दाला ताकद त्यांनी वर्तनातून निर्माण केलेली आहे. असा हा जनकल्याणी अभियंता छत्रपती शिवाजी महाराज असते तर निश्चितपणे पाणी धोरणाचं प्रमुख पद छत्रपतींनी त्यांच्याकडे दिलं असतं.
इतकं मोठं काम घोगरे साहेबांचं आहे. आणि आजच्या सरकारने जरी ठरवलं तर हे कम्युनिकेशन, दळणवळण कसं करावं, सिंचनाचा जो काही संविधानामध्ये जे काही भूमिका घेतली गेलेली आहे, संविधानाला काउंटर न होणाऱ्या चांगल्या गोष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी अशा माणसाची गरज लागणार आहे. आणि तर त्यांनी ठरवलं ते जर राजकारणात गेले तर पुढचे पाचशे पानं लिहायला साहेब मी तयार आहे, माझ्यासाठी ते सोपं आहे. तुम्ही तिकडेही काम करावं अशी मी या ठिकाणी सदिच्छा देतो. आणि ही मोठी माणसं आपली असताना आपल्यावर काय वाटतं ते दोन शब्दामध्ये गालिबच्या दोन ओळी म्हणून मी थांबतो. बनाकर फकीरों का हम भेस गालिब. काही थोडं वाहवा वगैरे म्हणा, काही श्रद्धांजली सभेला आलो नाही आपण. हा, इर्शाद, बनाकर फकीरों का हम भेस गालिब, तमाशा ये अहल ये करम देखते हैं. वो आए घर में हमारे खुदा की कुदरत है, वो आए हमारे घर में खुदा की कुदरत है, कभी हम उनको तो कभी अपने घर को देखते हैं, कभी हम उनको तो कभी हम घर को देखते हैं.
वा वा वा.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.